जुन्नर तालुक्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री ब्रह्मनाथ महाराजांची यात्रा मोठ्या वातावरणात आणि उत्साहात संपन्न झाली. या ठिकाणी हजारो भाविकांनी आज सकाळपासूनच श्री ब्रह्मनाथ महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर दुपारी आसपासच्या गावातून गाडी बगाड या ठिकाणी दाखल झालं. गाडी बगाड पाहण्यासाठी परिसरातील अनेक भाविक भक्त उपस्थित होते.
चौदशी निमित्त आज तुमच्या गावामध्ये जी यात्रा भरते, गाडी बगाड जो असतोय तुमचा, त्या गाडी बगाडाबद्दल सर्वसामान्य माणसांना माहिती आहे, परंतु जे शहरामध्ये लोक राहत आहेत त्यांना याच्याबद्दल माहिती नसेल तर तुम्ही काय सांगाल सरपंच साहेब?
गाडी बगाड हे हा सगळा श्रद्धेचा विषय आहे. चैत्र त्रयोदशीला पारुंडे गावामध्ये जी यात्रा भरते त्याला नवसाचं बगाड असतं, बेलसरचं बगाड आहे, काटेरचं बगाड आहे आणि आमचं पुंडे फॅमिलीचं एक बगाड असतं. इथं स्थानिक बगाड आहे पुंड्यांचं. पूर्वी पण अजून दोन तीन गावची बगाड यायची, मडवरनं बगाड यायचं, उदापूरचं बगाड यायचं, इथं आमच्या दामनखेलचं बगाड यायचं. पण काही कालांतराने ती बगाड बंद झाली. ती नवसाची लोक तिथल्या तिथं जागेवरती त्या बगाडाचं नवस फेडतात. आणि आता सध्या परंपरेनुसार दोन बगाड आमच्याकडे चालू आहे. तर आता एक पाच मिनिटामध्ये बेलसरचं बगाडी, त्याच्यानंतर साडेतीन वाजेपर्यंत काटेरचं बगाडी ती लोक त्यांचे वीर घेऊन, त्यांचं बगाड घेऊन आमच्या इथे देवदर्शनाला येत असतात. इथं आल्याशिवाय त्यांचा तो नवस पूर्ण होत नाही आणि ही परंपरा दरवर्षी हजारो वर्षापासून दरवर्षी ही परंपरा चालू आहे.
याच्या मागे धार्मिक असं कोणतं शास्त्रीय कारण कोणतं आहे?
धार्मिक म्हणजे आता हे पूर्वीच्याच लोकांना माहिती असणार आहे काय धार्मिक कारण आहे, पण ही जी परंपरा आहे, ही जी रूढ आहे, जी चालू झालेली आहे पूर्वी पर-, परंपरापासून, ज्या म्हणजे कोणाला सांगता पण यायचं नाही की असा माणूस पण जिवंत नसेल की ही परंपरा कशी चालू झाली, याबद्दल पूर्वजांना माहिती होतं, त्यांच्या पूर्वजांना त्यांनी सांगितलं, आमच्या पूर्वजांनी आम्हाला सांगितलं, ती परंपरा तशीच जशीच्या तशीच चालू आहे.
तुम्ही आता जे भाविक या ठिकाणी आलेत त्यांच्याबद्दल काय सांगाल किंवा त्यांना काय शुभेच्छा द्याल?
भाविकांना काय नाही, यावं, दर्शन करावं, रांगेत दर्शन होईल, ब्रह्मनाथाचं दर्शन करावं, त्यांना यात्रेच्या शुभेच्छा सगळ्यांना ग्रामस्थांच्या वतीनं.
साधारण किती भाविक येऊन जातात दरवर्षी आपल्याकडे या यात्रेसाठी?
आता जरा उन्हाळा जास्त असल्यामुळे आज थोडेसे कमी आहेत, पण थोड्या वेळाने बगाड आल्याच्या नंतर मग भाविकांची येणं जाणं चालू होईल. संध्याकाळी पालखी असते, कमीत कमी पाच सात हजार लोक पालखीला असतात. आणि ज्यावेळी आता बेलसरचं बगाड येईल त्या बेलसरच्या बगाडाबरोबर पण दोन तीन हजार लोक असतील, काटेरच्या बगाडाबरोबर दोन तीन हजार लोक असतात.
धन्यवाद सरपंच साहेब मा- दिलेल्या माहितीबद्दल.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, पारुंडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.